साई भक्त यांना विनंती करतो की आपण हे जे काही आज टी शर्ट अनावरण सोहळा करणार आहोत, त्या सोहळा झाल्याच्या नंतर जे काही टी शर्ट आहे ते मंडळाच्या वतीने जे काही टी शर्टची किंमत असणार आहे ती किंमत पे करून जास्तीत जास्त लोकांनी हे टी शर्ट घ्यायचं आहे, ही मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि हे टी शर्ट आपल्याला पदयात्रेदरम्यान एक दिवस आम्ही सांगू, मंडळाच्या वतीने आपल्याला तो तारीख सांगितली जाईल, या तारखेदरम्यान आपल्याला हे टी शर्ट परिधान करायचं आहे, याची सर्व साई भक्तांनी नोंद घ्यायची आहे. चला आपण आता काउंटडाऊन करूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री श्रद्धा सबुरी सेवा मंडळाच्या वतीने ज्या टी शर्टचं अनावरण झालेलं आहे त्या टी शर्टची किंमत थोड्याच दिवसात तुम्हाला सांगण्यात येईल. त्या टी शर्टची किंमत अतिशय क्षुल्लक असेल इतकी मी या प्रसंगी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष गोपाळ खाडे यांना या प्रसंगी दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
सोब्या बाजूला असलं की मला बिनधास्तच बोलायची पाळी येते. श्री श्रद्धा सबुरी सेवा मंडळाच्या टी शर्टचं जे अनावरण झालंय त्या टी शर्ट बनवण्यामागे आणि ती सर्वांसमोर आणण्यामागे ज्या ज्या साई भक्तांची मेहनत आहे. मी काय बोललो मगाशी, एखाद्याचं नाव घेतलं तर त्याला आनंदच वाटतो, म्हणून आपण इथे सर्वांची नावं तशीच ठेवतो. आणि जे जे पदयात्री आनंदाने आपली टी शर्ट रक्कमचा विचार न करता गुणागोविंदाने घेतात आणि आपल्या पालखीला हातभार लावतात, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
नक्कीच नक्कीच आपण याचा विचार करू, नक्कीच नक्कीच आपण याचा विचार करू, नक्कीच याचा आपण विचार करू. धन्यवाद. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच साई भक्तांचे मनापासून आभार. आणि बुवानी सांगितल्याप्रमाणे या टी शर्टची किंमत ही खरंच माफक असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि खरंच जास्तीत जास्त संख्येने आपण हे टी शर्ट घ्यावं आणि परिधान करावं. गेल्या वर्षी जर पहिलं टी शर्ट परिधान केलं आहे तो आमचा राजीव गायकवाड दादा इथे आलेला आहे. त्याच्या मुलाने गेल्या वर्षी जो पहिलं टी शर्टचं जे व्हिडिओ आला होता तो त्याच्या मुलाने तो परिधान केला होता. धन्यवाद राजीव दादा.
धन्यवाद. कोणीही जायचं नाही. आता आपण केक कटिंग करणार आहोत. कोणीही जायचं नाहीये. इथे सही बुक ठेवलेलं आहे, टेबलच्या इथे सहीचं पुस्तक ठेवलेलं आहे. कोणीही जायचं नाहीये, सही करून जायचंय. इथे लक्षात ठेवा, कोणीही जायचं नाहीये, सही करून जा. सही केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. त्याचप्रमाणे अल्पोपहाराची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. कुठल्याही साई भक्ताने सही केल्याशिवाय इथून जायचं नाही याची नोंद घ्यायची आहे. कुठल्याही साई भक्ताने सही केल्याशिवाय इथून जायचं नाही याची नोंद घ्यायची आहे. आता अल्पोपहार सुद्धा आहे. किंमत, टी शर्टची किंमत ही आपल्याला लवकरात लवकर ग्रुपवर किंवा माझा जो पर्सनल मेसेज येतो त्या मेसेजवर आपल्याला कळवण्यात येईल याची आम्ही ग्वाही देतो. टी शर्टची किंमत आपल्याला कळवण्यात येईल. ग्रुपवर येणार, ग्रुपवर येणार. चला चला, केक कापायचा आहे. चला, कोणीही जायचं नाही हा, सही केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. कृपया साई भक्तांनी सही केल्याशिवाय जायचं नाही. आपण पहिला केक कापून घेऊया, नंतर सह्या करूया. चालेल? पहिला केक कापून घेऊया, नंतर सह्या करूया.
महेंद्र किरबुवा, जरा या. महेंद्र किरबुवा, महेंद्र किरबुवा आणि आपल्या सर्वांचा लाडका चंद्रकांत विश्वासराव याचा सुद्धा उद्या वाढदिवस आहे, तर त्याच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपण दोन केक आणलेले आहेत. एक महेंद्र किरबुवा आणि आमचे लाडके पम्या बुवा. आणि आपले लाडके प्रमोद सावंत बुवा.